जय शिवराय. जसं की आपल्याला सर्वांना माहीत आहे, हैदराबाद गॅझेट, हैदराबाद गॅझेटच्या जेव्हापासनं अंमलबजावणी झाली तेव्हापासनं कुत्रे भोकत राहत आहे. पण त्यांना माझं एकच सांगणं आहे, अरे जे कुत्रे भोकत होते त्यांना तर दोन वर्षापासून शांत बसवण्याचं काम हे संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांनी ते देखील सुद्धा त्यांना शांत केलं. पण आज आपल्यातलेच काही भडवे संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका करत आहे. आज आपल्यावर टीका करत आहे. मग विचार करा की त्या कुत्र्याला तरी तोंड आपण देऊ शकतो, पण आपल्यातलेच जर कधी गद्दार निघाले तर त्यांना कोण तोंड देईल आणि त्यांच्याकडे डोकं लावेल कोण? कारण की महाराष्ट्राची आपली अशी मराठ्यांची संस्कृती नाही. हैदराबाद गॅझेट कुणाचाही बाप जरी आला तर आडवा येऊ शकत नाही. माझं मराठ्यांना जाहीर आव्हान करतो की हैदराबाद गॅझेटचा आधी अर्थ समजून घ्या, सातारा गॅझेटचा आधी अर्थ समजून घ्या, मग संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती बोला. तुम्ही लाख कोशिश करो, लाख कोशिश करो बिखरने की, पण मराठा समाज बिखरेगा नहीं. ये समाजापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा नक्की, कारण की आज ते लाटे काटे कोणीही असो, मराठा समाजाचा सामान्य युवक जरी असला तरी त्यांना माझं एवढंच जाहीररित्या सांगणं आहे की जर महाराष्ट्रामध्ये तुमच्या भारत स्वतंत्र झाला तेव्हापासनं अठ्ठावन्न लाख लोकांना कुणी ओबीसीतून आरक्षण दिलं का? तुमचे एवढे आमदार निघले, खासदार निघले, अरे तुमचे मुख्यमंत्री जरी आले त्या मुख्यमंत्र्याला जाब विचारा ना मग. अरे ज्या सामान्य व्यक्तीवर तुम्ही बोलताय त्या सामान्य व्यक्तीनं काय केलं आणि कशासाठी केलं आधी याचा इतिहास जाणून घ्यायला पाहिजे. अरे मराठ्यांनो तुम्ही अर्धी भाड खाल्ली, अर्धे मराठे गोरगरीब मराठ्यांचं नुकसान होत आहे तुमच्यामुळं. महाराष्ट्राची महाराष्ट्राची संस्कृती नव्हे. विचार करण्याची गोष्ट एवढीच आहे की संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांना कोणतंही पाठबळ देखील नसताना त्यांनी त्यांच्या दोन वर्षाचा संघर्ष आहे, त्या दोन वर्षाच्या संघर्षामध्ये अठ्ठावन्न लाख लोकांना न्याय दिला.
आणि ज्या उर्वरित जे समाज आहे त्या समाजामध्ये सुद्धा एस टी मधून आरक्षण घेण्यासाठी लाभार्थी जे असेल त्यांच्या त्या हैदराबाद गॅझेटला नोंदी असेल त्यांना समर्थन देणारे संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील आहे. धनंजय मुंडे असो का पंकज मुंडे असो का छगन भुजबळ असो का वडेट्टीवार असो, ओबीसीचे नेते फक्त भाड खाण्यासाठीच आहे का? काय केलं ओबीसी समाजासाठी त्यांनी? अरे ह्या नेत्यांना आपण मतदान करतो आजपर्यंत गोपीनाथ मुंडे असो किंवा किंवा पंकजाताई असो किंवा त्यांची बहीण असो, असं जातीवर राजकारण करून एका जातीवर राजकारण होत नाही. त्या टायमाला मराठा समाजाने सर्वांना सारखं धरलं, पण आज मराठा समाजावर जी वेळ आली किंवा आजपर्यंत गोरगरीब मराठा श्रीमंत मराठा दोन गट पडलेले, त्या श्रीमंत मराठ्यांना माझा एवढा एकच प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील वे वैज्ञानिक ज्ञान द्या असं म्हणताय, त्यांना माझा जाहीररित्या एक सांगतो की त्यांनी समाजाला आजपर्यंत या कालावधीमध्ये तुम्ही जेव्हापासून एकोणीसशे सदुसष्ट पासनं तर आज दोन हजार पंचवीस पर्यंत किती प्रयत्न केले, किती आमदाराखाली आंदोलन केले, तुम्ही अठ्ठावन्न मोर्चे काढले, अठ्ठावन्न मोर्चात आम्ही सुद्धा सामील होतो, संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील सुद्धा सामील होते. काय करून दिलं तुम्ही? अरे जे अण्णासाहेब पाटील योजना आहे त्या योजनेत आम्हाला लाभार्थी नाही, आम्ही गोरगरीब असून ती श्रीमंत लोकांची तिथं फक्त तिथंच श्रीमंत लोकांची डाळ शिजते, मग आम्ही गरिबांना करायचं काय? आजपर्यंत गरिबाचा नेता काय झाला नाही? तो लखो लाखे काय असेल तो मराठा समाजाचा समन्वयक असेल, माझ्यासोबत त्याचं वैर नाही, त्याचं माझ्यासोबत वैर नाही, पण त्याला एवढा पुळका का बरं सुटला? संगीता वानखडे तिकडं माजली, तो बारसकर महाराज त्याच्या अवकात नसताना मराठा समाजावर बोलली. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला सर्वांना की मराठा समाज एक गोरगरीब मराठा समाजाला न्यायची आज प्रतीक्षा आहे. तर कोणी म्हणतं दांडुक घेऊ, कोणी म्हणतं निजामाच्या आवलीदी, तर कोणी म्हणतं आम्ही मुंबईला कशी जीव देणार नाही, कोणी म्हणतं तुम्ही वाशिम मधून वापिसच गेला, कोणी म्हणतं तुमचा गणपती तिकडंच बुडवून टाकू. अरे भाड्या, त्या लक्ष्मण हाकेला आणि त्या नवण्याला आणि एक तो सायकल चोर, त्यांना माझं जाहीररित्या आव्हान करतो, गांडीत दम असेल ना जातीवर नका बोलू, समाजात तेढ निर्माण होऊन असं बोलू नका, समोरासमोर या, समोरासमोर बसा, नेत्याचे कान धरा, हायकोर्ट आहे कोर्ट हायकोर्ट इथं जा, न्याय कसा मागायचा विष्णू, कारण की सगळ्याला न्याय मागण्याचा अधिकार आहे, संविधानामध्ये आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. जसं आम्ही आंदोलन करून सगळ्या गोष्टी मिळाल्या तशा तुम्ही आंदोलन करून जाहीररित्या फडणवीस असो किंवा कोणी असो जाहीररित्या हे करा, पण जातीला टार्गेट नका करू. धनंजय मुंडे यांनी जाहीर भाषणामध्ये स्टेटमेंट दिलं की वंजारा बंजारा एक, वंजारा बंजारा एक, बंजारा समाजाच्या प्रतिक्रिया काय झाल्या? वंजारा बंजारा एक नाही. मग मराठ्यांच्या मुली चालतील का धनगर समाजाला? त्या हाकेला म्हणा बिन डोक्याच्या अवलादी, तुला जाहीररित्या आव्हान करतो आता, तू छत्रपती संभाजीनगरला आला तुला काळं पोसण्याचं काम ह्यो प्रदीप कापसे पाटील करत.
अरे तीनशे पासष्ट जाती त्या ओबीसी समाजामध्ये आहेत, त्याच्यात तरी आहे का की याची त्याला त्याची याला? प्रत्येक जातीमध्ये ज्याच्या त्याच्या शेड्यूलच्या अनुषंगाने लग्न केलं जातं, ना की तुझ्या सांगण्यावरून याची पोरगी त्याला त्याची पोरगी याला करूच शकत नाही. आणि मराठा समाज असो किंवा ओबीसी समाज असो, एस सी एन टी, कोणते ज्याच्या त्याच्या मनानं लग्न करू शकता तुम्ही. तुम्ही कोण सांगणार आहे? माय बहिणीवरती, कुणाच्याही माय बहिणीवरती बोलण्याच्या आधी आपण आपल्या पाठीमागचा जाळ बघून घेण्याचं काम करावं आधी. त्या हाकेच्या अवकात नाही तेवढी. पण काय असतं, समाजामध्ये तेढ निर्माण करणारे वक्तव्य करणं, आमचे गौर गरीब गावाकडली जनता भरोसा ठेवते. आमची गाव गाव खेड्याकडली लोकांना काय वाटतं की नाही बा, आज हा माणूस आपल्यासाठी लढतोय तर याच्यासाठी आपण पाठीमागे उभा राहा. आमचे गाव खेड्याचे लोक लगेच पाठीमागे उभे राहत्या. आणि त्या श्रीमंत मराठ्यालाही सांगणं आहे, तुम्ही तुमची प्रॉपर्टी की गोरगरीब मराठ्यांना वाटून देत नाही. जे संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती बोलेल त्याला काळ आम्ही तिथं पोहोचू, तो कोणताही असो. मग मराठा समाजात नेता जरी असला, त्या बारसकरची अवकात आहे का? त्या बारसकरची वीस लाखाची प्रॉपर्टी होती, ती वीस कोटीवर नेऊन झट्टी कोली त्यांनी. असा कोणता बिझनेस आम्हाला बी सांगा ना, आम्ही एका दिवसात एवढी प्रॉपर्टी कमवतो ना. संगीता वानखडे जाहीररित्या स्टेटमेंट करते की माझ्या जय भीम भावाने मला फोन करून सांगितलं की पाच हजार रुपये घेऊन आम्ही मुंबईला चाललो. अरे भाडोत्री बाई, त्यांना बदनाम करायच्या आधी तुझी अवकात आहे का तेवढी? कोणत्या भावाने फोन केला ते समोर आण, कोणाला पाच हजार रुपये दिले ते समोर आण. अरे एक निष्ठेने आम्ही गेलो, आम्ही जे भीम समाज असो, S T N T O B C जेवढे आले तेवढ्यांनी आम्हाला समर्थन दिलं, पण ते बिना याच्यावर आले. संघर्ष काय असतो हे संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. बिंडोक नालायक बेसरम लोकांना आम्ही त्या गोष्टीचं उत्तर देण्या इतकं मी कितपत त्यांना योग्य समजत नाही. आम्ही आमच्या स्वतःचे पैसे खर्च करून, आमच्या खिशातले पैसे खर्च करून आम्ही तिथं मुंबईला होतो. आजपर्यंत आजपर्यंत ते ओबीसीचे नेते असन, ते स्वतः म्हणते मराठ्याचे मुख्यमंत्री झाले, अमुक झाले, ढमुक झाले. अरे तुम्ही तुमचा मुख्यमंत्री करा, पण संविधानामध्ये आम्ही आंदोलन तरी करू. आमदार, खासदार, मंत्री, संत्री आपल्याला घरात आणून देत नाही कोणतीही गोष्ट. ज्या वेळेस आपण संविधानाच्या आधारे आंदोलन करू किंवा कोणतीही गोष्टीचा आपण मोर्चा काढू, त्या गोष्टी कितपत आपला मोर्चा योग्य की अयोग्य ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे आधी. महाराष्ट्राची अशी संस्कृती नाही की एका जातीला सोडायचं आणि अर्ध्या जातीला धरून पुढे न्यायचं. महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री असो किंवा पंतप्रधान असो, कोणी असो, संविधानाच्या पुढं कोणी नाही. महाराष्ट्रामध्ये जर कधी मराठ्यांना जर कधी तुम्ही दौलत असेल तर याच्यावर विचार करावा लागेल तुम्हाला. आता तर आम्ही मुंबई बघितली, पण पाटलाने आत्ताच धाराशिवमध्ये जाहीर केलं दिल्लीला आपल्याला मराठ्यांचं अधिवेशन घ्यायचंय. आमचं लाल किल्ला पाहण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे आता. जर कधी तुम्हाला यायचं असेल तर बिनधास्त या, टोल नाका लागणार नाही, काहीच नाही, काहीच नाही.
दादा एक मराठा लाख मराठा, भुजबळ यांचं करायचं काय खाली? अर त्या भुजबळचं तर काहीच खरं नाही राहिलं. भुजबळनं दन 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 बोलला भाऊ, आणि त्या भुजबळच्या अशी दैन झाली, दोन हजार एकवीसची फाईलच ओपन उरली. तिच्या तिची भुजबळची संपत्ती का, त्या संपत्तीचं ते एक मागं व्हिडिओ टाकला होता बघा मी, ती संपत्ती पूर्ण डबल ती फाईल ओपन करायची म्हटली आणि तो भुजबळचं स्टेटमेंटच चेंज होऊन गेलं. छगन भुजबळ यांनी ओबीसी समाजले हातबळे, समाज हातबळे, पण त्यांचे नेते का कमी पैशावाले का? भुजबळ कोणत्या रीतीनं कोणत्या यानं मागासलेला आहे ती आधी सिद्ध करण्याची गरज आता आहे. धनंजय मुंडे झाली, पंकजा मुंडे झाले, विजय वडेट्टीवार, अरे ते मागासले बाबा, त्यांचा विचारच करायचं काम नाही डायरेक्ट भाऊ. कारण की छगन भुजबळकडे तो राहतो तिथं तीन कोटीचा नुसता बंगला आहे, तीन कोटीचा नुसता बंगला आहे, तीन फ्लॅट आहे ते पंधरा कोटीच्या आहे. मग विचार करा ते मागासले कसे? धनंजय मुंडेकडे तर काहीच नाही, तर पंकजाताई मुंडेकडे तिचे कारखाने, ते देशी इड आमचा कारखाना आहे तो आपला शंद्राई मडीसमध्ये ना, तर ते गरिबाचा आहे, मागासल्या लोकांचा आहे तो, फक्त गरिबाचा आहे आणि तिथं काहीच नाही त्यांचं. छगन भुजबळची बेनामी प्रॉपर्टीची फाईल ओपन होणार आहे, ते बी हायकोर्टाने आदेश दिलेले आहे, पण ते डबल म्हणून संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं त्याला ते आदेश द्यायचे, एवढं ती येड आहे. आणि त्याच्यावर बोलायला कितपत आपू बोला त्याला बी लाज वाटते अशी ह्या गोष्टी बोलायच्या आपल्याला. कारण की छगन भुजबळ यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी शिव ते काय झालं माहिती आहे का, त्याला पोचलो एकानं, वाडी लावलं दुसऱ्यानं आणि सांभाळ करू तिसरं. अरे त्याचा राजकीय पप्पा त्यांनी सतरा सप्टेंबर रोजी बीड येथे स्वतः प्रमाणपत्र हातात दिले की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण भेटलं आणि त्यांचे ते प्रमाणपत्र त्यांना देण्यात आले. राजकीय पप्पा जर कधी त्याला म्हटले की बाबा तू असं नको करू, राजकीय पप्पानं जर कधी म्हणलं खाली बस, खाली बसतं ते. आणि दुसरी गोष्ट ती एक दुसरं हाके का डोके का टोरके वाद लावून देतोय तो, तो म्हणतो ओबीसीचं मतदान फक्त आणि फक्त आपल्याला आता विचार करूनच द्यावं लागेल, आपल्याच याला द्यायचं. अरे आधी जाहीर कर आपला ओबीसीचा पक्ष कोणता, आधी जाहीररित्या पक्षाचं काय. जय श्रीराम. अहो दादा, आपल्या मराठ्यांची पुढारी यांनीच आपली वाट लावली. शरद पवार मुख्यमंत्री असताना आरक्षण दिले असते तर आज ही वेळ नसती. शरद पवार हमेशा मराठा समाज विरोधी राहिला. जय महाराष्ट्र. विलास भाऊ बरोबर आहे, त्या शरद पवार वाकड्या तोंडाच्या ना आपल्या मराठ्यांची वाट लावून टाकली, पण त्या शरद पवार त्या वाकड्या तोंडाचंही काही भलं झालं नाही, कारण की त्यांना मराठ्यांनी जवळ धरलं नाही, इकडून लाट बसती तिकडून लाट बसती. त्या शरद पवारला मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच त्या वाकड्या तोंडाच्या समोर सुद्धा जायला पसंत नाही करणार, कारण त्या वाकड्या तोंडाच्यानीच ती आयोग मंडळ स्थापना झाली म्हणे मी केली मी केली. आयोग मंडळ स्थापना ही दिबा पाटील देशमुख यांनी केली. त्या वाकड्या तोंडाच्या महाराष्ट्रात फक्त आग लावण्याचं काम केलं, दुसरं काहीच केलं नाही. त्याच्यानंतर शरद पवारचं आणि त्या देवेंद्र फडणवीसचं असं असं नातं आहे, असं झालं की असं, असं झालं की असं. पण आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचाही पक्ष नाही आणि ओबीसी समाजाचा नाही. ओबीसी समाजाचा लक्ष्मण हाके मागासलेला आहे. लक्ष्मण हाकेकडे फॉर्च्युनर गाडी नाही, त्याच्याकडे बैलगाडी आहे. आपल्याला येड्यात काढते, आपल्या कानात बाळ्या आहे. हे बघा, नांदेडचा भाजपचा कार्यकर्त्यानं फॉर्च्युनर दिली. अरे मला गाडी चालवायला नाही एवढं काम करून. महाराष्ट्रामध्ये जर कधी आपल्या अवतीभोवती राजकारण फिरतंय कसं याचा आधी विचार करा. आणि मराठ्यांचेच लोक ज्यां ज्यांना नोंदी सापडणार नाही त्यांच्यासाठी काय मित्रा मला सांग ना. अनिल भूताचं उत्तर मी देतो. ज्यावेळेस संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांनी हैदराबाद गॅझेट लागू करा, सातारा गॅझेट लागू करा, ह्या ज्या आठ मागण्या होत्या त्यांच्या, त्याच्यापैकी हैदराबाद गॅझेट नव्हतं आणि सातारा गॅझेट सुद्धा देखील नव्हतं. त्याच्यानंतर मराठ्यांना ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी आहे, आता त्याच्यावर पूर्णपणे अभ्यास अभ्यास चालू आहे. लसीकरणाच्या सुद्धा त्या ज्या पाठीमागच्या नोंदी आहे त्या नोंदीच्या आधारावरती आपल्याला आरक्षण शंभर टक्के भेटेल, पण थोडा वेळ लागेल. आधी ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहे आधी त्यांना प्रमाणपत्र भेटेल, नंतर जे उर्वरित मराठा समाज आहे त्या मराठ्यांनाही ओबीसीतून आरक्षण भेटेल. पण त्याच्यामध्ये आता हायकोर्टात एक ते ज्या याचिका होत्या त्या तर फेटाळल्या गेल्या. आता दुसरा प्रश्न असा राहिला, मराठा आणि कुणबी ज्या वेळेस आता छत्रपती संभाजीनगर मराठवाडा असो किंवा पश्चिम महाराष्ट्र असो त्या ठिकाणी मराठा आणि कुणबी व्हायले, तर ते मराठा कुणबीचे आणि कुणबी ही मराठाचे हे सिद्ध करण्याचं काम सुद्धा या सरकारचं आणि आपलं आहे. ज्या वेळेस हे सरकार किंवा हायकोर्टाचे आदेश येतील की मराठा आणि कुणबी एकच, त्यावेळेस मराठ्यांना कुणबीचं सर्टिफिकेट भेटेल. म्हणजे याचा अर्थ आपण ओबीसीत आहे, कुणबी ओबीसीत आहे, कुणबी मराठा, मराठा आणि कुणबी हे एकच, नाण्याच्या दोन बाजू, तशी कुणबी आणि मराठा ह्या दोन्ही ज्या गोष्टी आधी अठ्ठावन्न लाख लोकांना भेटू द्या, मग आपल्याला ह्या उर्वरित मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट शंभर टक्के भेटणार. खुटी अशी ठोकली की त्यांना उपट निसटता बी येत नाही, ठोकता येत नाही आणि काढल्या जात नाही. याला म्हणतात संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील. दोन आठ एकोणीसशे चौ नाही सॉरी एकोणीसशे सदुसष्ट एकोणीसशे चौऱ्याण्णवचं जी आर आधी आपण वाचा. मी जी आर शेअर करतो सर्वांना. त्या जी आर मध्ये दोन वळीच्या आधारावरती ओबीसीला आरक्षण भेटलं. दोन वळीच्या आधारित ओबीसीला आरक्षण भेटलं, ना आंदोलन ना मोर्चा ना काहीच. पण त्यावेळेस मराठा समाजाने विरोध केला का? नाही केला. मराठ्यांना सुद्धा आपल्या भावाला मोठं होताना बघायचंय.
मराठा समाजात सुद्धा आपल्या मोठ्या भावाला मोठं व्हायचं बघायचंय, हे स्वप्न फक्त मराठा समाज साकार करू शकतो. कारण की बंजारा समाजाचं जे आंदोलन होतं जालना येथे, तिथं आम्ही बंजारा समाजाच्या आंदोलनात सहभागी झालो, आमच्या मित्रपरिवारासोबत सहभागी झालो. तर ते अनेक कुत्रे भोकत राहिले, अरे याला तर खाली बसवलं, यांना तर साईडला बसवलं. अरे तो मोर्चा काही तुमच्या राजकारणी पप्पाचा मोर्चा नव्हता. माझ्या बंजारा समाजाला एस टी मधून, एस टी प्रवर्गातून ज्याच्या नोंदी आहेत त्याला आरक्षणासाठी होता. ही गोष्ट आधी जाहीररित्या सांगतो. आणि दुसरी गोष्ट, जालना येथे धनगर समाजाचा आंदोलन उपोषण चालू आहे, तिथं मराठा समाजात गेले, कुठे गेले हे आरक्षण? हाके, नावण्या, तो सायकल चोर, छागण्या, धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे, विजय वडेट्टीवार काऊन नाही गेले? अरे जिथं सतरा सप्टेंबर रोजी आपल्या महाराष्ट्राची संस्कृतीने रस्त्यावरती आंदोलन करत आहे आणि पंकजाताई मुंडे असे जवळून गेले, पण त्या बंजारा समाजाच्या आणि धनगर समाजाच्या लोकांना भेट सुद्धा दिली नाही, नाकारली भेट. मग याच्यावर का ओबीसीचे नेते म्हणजे तुम्ही लय महान झालात का? गोपीनाथ मुंडे साहेबांची ही शिकवण होती का? तुम्ही तिथं भेट द्यायला पाहिजे होती, तिथं भेटून त्यांना काहीतरी हे धरायला पाहिजे होतं. पर्यावरण मंत्री, अरे इतके आमचे सगळ्या लोकांचे माल वाहून गेले, तिथं काय केलं तुम्ही? त्या शरद पवारला घाला चुलीत आणि त्या देवेंद्राला घाला चुलीत आणि त्या छगनाला टाका चुलीत. आम्हाला काहीच घेणं देणं नाही. फक्त एवढंच आहे, गोरगरीब कोणत्याही समाजाचा असो त्याला न्याय भेटला पाहिजे. मराठा समाजाचा असो, ओबीसी समाजाचा असो, धनगर समाजाचा असो, बंजारा समाजाचा असो, आदिवासी समाजाचा असो. स्वराज्य निर्माते कोण हे सर्वांना माहिती, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, आरक्षणाचे जनक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब. लोक जात पात धर्म या गोष्टीमध्ये अडकून बसले, पण गोरगरीब मराठ्यांना न्याय देण्यासाठी कोणी आजपर्यंत समोर नाही आलं. अरे ज्या गरीब घराच्या कुटुंबातील संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील आले, त्यांना एवढे काय लोक ट्रोल करायला लागले, जसं की याचा राजकीय पप्पा नाराज होईल म्हणून त्यांच्यावरती टीका करण्यात येते. राजकीय पप्पा, ज्यांना राजकीय पप्पा फक्त आणि फक्त राजकारणापुरतं मर्यादित असतो, एवढं लक्षात ठेवा. समाजासाठी, जातीसाठी जर कधी कोणी जर कधी काम करत असेल, शरद पवार पंधरा वर्षे मुख्यमंत्री होते, दहा वर्षे केंद्रीय मंत्री होते, त्यावेळेस मनोज दादांनी आरक्षण का नाही मागितलं किंवा शरद पवारांनी आरक्षण नाही दिलं? भगवान भाऊ, तुमच्या माहितीस तो सांगतो, माझा नंबर घ्या, मी तुम्हाला ते व्हिडिओ टाकतो. शरद पवार मुख्यमंत्री होता त्यावेळेचा संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांचा व्हिडिओ देतो. बारामतीत सुद्धा आंदोलन केलेला माझ्याकडे व्हिडिओ सुद्धा आहे.
जालना जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिस तिथं देखील उपोषण करेल आणि आंदोलन करेल, त्याचा सुद्धा व्हिडिओ आहे. ह्या गोष्टी बोलायच्या झाल्या सोशल मीडियावरती नाही बोलू शकत. माझा नंबर नोट करून घ्या, चौऱ्याण्णव झिरो तीन झिरो सात पंच्याऐंशी झिरो पाच या नंबरावर मला हाय टाका, मी त्याचे पुरु पुराव्यासहित बोलतो आणि पुराव्यासहित तुम्हाला पाठवून देतो. त्या शरद वाकड्या तोंडाच्यानं मराठा समाजासाठी केलं नाही, पण तिथं आंदोलन करायला संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील होते. त्यांची दोन हजार बारा तेरा पासून त्यांची मराठा समाजासाठी शिवबा संघटना म्हणून त्यांनी ज्या संघटनेच्या माध्यमातून काम केलं, संघटनेच्या माध्यमातून काम केलं, त्यांना जर कधी जय श्रीराम जो प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजासाठी केला आणि करत आहे, पण शरद पवार, उद्धव ठाकरे, संजय राऊत, आता काय सांगा, मी काय म्हणलं, त्या वाकड्या तोंडाच्याला चुलीत घाला. त्या आम्हाला त्या वाकड्या तोंडाशी काही घेणं देणं नाही आणि आम्हाला त्या गोष्टीशी सहमत नाही. आता देवा भाऊ बद्दल तुमची भूमिका काय? आमची भूमिका देवा भाऊ बद्दल काय? आता आम्हाला राजकारण करायचं नाही, माझा पहिला मुद्दा. देवाभाऊशी मला काही संबंध नाही, पण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण भेटलं पाहिजे, बंजारा समाजाला देखील एस टीमधून आरक्षण भेटलं पाहिजे त्यांच्या नोंदी असेल तर. त्याच्यानंतर धनगर समाज एस टी प्रवर्गात आरक्षण भेटलं पाहिजे, कारण की त्यांच्या नोंदी त्यांना आरक्षण तर भेटणारच ना. हे जाहीररित्या सरकार सांगत आहे. शरद पवार मुख्यमंत्री असताना मनोज दादा मरा मराठा कमिटीचे अध्यक्ष होते. मतदान कोणाला? देवेंद्र फडणवीसचा भविष्य कधी अजित पवार? अरे येड्या झाकण झुल्यांनो, ते शरद पवार वाकड्या तोंडाचं म्हणतात, तो अजित पवार त्याचाच आहे. ते म्हणे मी अजित पवार संग संसार करणार नाही, संसार करणार नाही. अरे संसार बी केला आणि पहिल्यांदा उपमुख्यमंत्री होता, आता उपमुख्यमंत्री. सगळे जेवढे घोटाळे खोरे वॉशिंग मशीन मध्ये टाकून त्यांना आम्ही वॉशिंग मशीन मध्ये टाकून व्हाईट केलं आणि त्यांना मंत्रिपदाची शपथ दिली. ज्या धनंजय मुंडेला बिना खात्याचा मंत्री, अजून एक बिना खात्याचा मंत्री छगन भुजबळ, अजून ते जे घोटाळेखोर आहे मराठे सुद्धा, मराठ्यांचे आमदार असो खासदार असो, त्यांना आम्ही भाजपमध्ये सामावून घेतलं. पण आम्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत कधीही जाणार नाही, कधीही त्यांच्यासोबत युती करणार नाही, असे म्हणणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्या शरद पवार वाकड्या तोंडाच्या काकांनी सांगितलं म्हणून अजित दादा तिकडे गेलेले, हे तुम्ही आधी लक्षात घ्या. आणि तो छगन भुजबळ तो एवढी बेनामी प्रॉपर्टी ईडी लागली म्हणून शिवसेना सोडली, शरद भाऊकडे आले, शरद भाऊनं ईडी डबल लागली म्हणून ते अजित भाऊकडे गेले. आता अजित भाऊच्या पक्षात आहे. अरे मग स्वतःचा पक्ष काढणं अवकात आहे ना तुमची? एवढे नेते तुमचे, तुम्ही स्वतःचे पक्ष काढा. आम्ही तर आमच्या नेत्यांना भावच देत नाही. आमचा नेता एकच, संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील, आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणाने उभे राहू.
देवाभाऊ विषयी छान आहे, कारण त्यांनी आरक्षण दिलं, वाद संपला. मतदान भाजपला करणार, एक मराठा कोटी मराठा. मी चुकूनही भाजपला मतदान करणार नाही आणि काँग्रेसला सुद्धा मतदान करणार नाही. इथून पुढं जो अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालणारा कोणताही पक्ष असो, मी त्याला मतदान करणार. आज शेतकऱ्यांची अवस्था बघा हो, हात जोडून विनंती करतो. आष्टी, बीड, सिल्लोड, आपलं जालना, नांदेड, काय काय गोष्टी सोसणार तुम्ही शेतकऱ्यांच्या बाऱ्यात? कारण की अरे शेतकऱ्याचा जगाचा पोशिंदा, तुम्ही त्या शेतकऱ्याचा पोशिंदा म्हणून त्या व्यक्तीला पदवी दिली. अरे तुमचे बस एस टी महामंडळ असो किंवा कोणत्याही गोष्टी असो, तुम्ही संपावरती जातात आणि शेतकरी संपावर गेला, तुमच्या खायला दाणे घरात कुठून येताना हे शेतकऱ्यापासून येतात. आज त्याच्या पिकाची काय नुकसान झाली, नुकसान भरपाईसाठी कोणी समोर येईना, सरकारमधलं कोणी व्यक्ती बोला ना. अरे जो आमदार खासदार असून बांधालोक जातो, बांधालोक जाऊन काय फायदा? बांधालोक जाऊन काय फायदा? कारण की शेतकऱ्याची अवस्था अशी झाली, मांग आड पुढं विहीर, अरे विहिरीत जीव द्या इतकी शेतकऱ्याची अवस्था झालेली आहे. पण त्या शेतकऱ्याला अजून शेतकरीची नुकसान भरपाईच भेटली नाही, तर पुढच्या पिकाचं चार पाच लाख रुपये लोन काढून त्या शेतीला लावले आणि त्या शेतीचं पुरं वाहून गेलं. कारण त्या शेतकऱ्याकडे अरे इथं बॅनर लावले गेले, चार ते पाच कोटीचे बॅनर लावले महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची. तेवढी पाच कोटीचं शेतकऱ्यांना निधी म्हणून जर कधी दिला असता तर तेवढं शेतकऱ्याला एक उभं राहण्याचं स्थान दिलं असतं. अरे आपल्या पैठण तालुक्यामध्ये त्या शेतकऱ्याने त्या पंचनामा करणार, जे पंचनामा करायला आले होते त्या साहेबा देखत, जिल्हा अधिकाऱ्यासोबत देखत त्यांनी विहिरीत उडी घालून आत्महत्या केली, पण त्याच्या पिकाची नुकसान भरपाई झाली नाही. काय करते अशा निर्लज्ज सरकारला? कारण की शेतकरी जगला तरच पुढं आपल्या भारत देशाची प्रगती होईल. अरे तुम्ही स्वतः सगळेजण म्हणते शेतकरी जगाचा पोशिंदा, अरे जगाचा पोशिंदा राहिला का? अरे त्या शेतकऱ्याच्या अंगावरती दहा दहा पंधरा पंधरा लाख कर्ज होऊन बसलं. या चार वर्षात मालाला भाव भेटत नाही, शेतकऱ्याला कर्जमाफी भेटत नाही. अरे काय करायचं असले सरकार? त्या वाकड्या तोंडाचं सरकार काय कामाचं, हे सरकार काय कामाचं? अरे विचार करा, ज्या दिवशी शेतकरी संपावर जाईल ना त्या दिवशी या भाडोत्री लोक आणि जेवढेही लोक आहे का तेवढे शेतकऱ्याच्या पाया पडायला तिथं खाली येतील. अरे शेतकरी तुम्हाला जेवढा दिसतो तेवढा सोपा नाही. जे पिकवलं जातं ना ते काही असं येत नाही, वाऱ्यावरून येत नाही.
हाल बेहाल होऊन जायले त्या शेतकऱ्याची, पण त्याला मदत करण्यासाठी समोर कोणी येत नाही. हाय का कोणाच्या दम नाही कोणाचा. आज त्या आमदार, खासदार, मंत्री, संत्री, कृषी मंत्री यांच्या बेनामी प्रॉपर्टीची जर कधी हिस्ट्री तुमच्या समोर ठेवली ना, तर पायाची आग मस्तकात जाईल, पायाखाली जमीन सरकून जाईल. अशी एवढी परिस्थिती बेकार आहे. एवढ्या करोडोची प्रॉपर्टी असताना देखील त्या शेतकऱ्याला उपाशी मारण्यात येत आहे. अरे जो शेतकरी जगाचा पोशिंदा मानल्या जाणारा शेतकरी उपाशी आहे आणि आज तुम्ही त्याच्या चपाती भाकर, बाजरी भाकर एकदम आरामानं खाताय का? काय करायचं हे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या टायमात बरं होतं. माझ्या छत्रपती राजांच्या स्वराज्य जिथं निर्माण केलं तिथं जर कधी छत्रपती शिवाजी महाराजांनी एका जातीला धरून जर चालले असते, आज ती जात कुठं असती? पण नाही, अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालले आणि शेतकऱ्याला सुद्धा देखील त्यांनी न्याय मिळवून देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. समोर ते काम शाहू महाराज यांनी केलं. त्याच्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांनी सुद्धा देखील केलं. राजकारणापासून दूर राहायला श्याम भाऊ, छोट्या शेतकऱ्यांच्या आज जे आला आहे त्याला शेतकरी जबाबदार आहे. त्यांनी राजकारणापासून दूर राहायला पाहिजे. राजकारणापासून दूर रा- शेतकऱ्याचा आणि राजकारणाचा संबंध येतच नाही. कारण की आमचा शेतकरी भोळा भावडा आहे. त्या श- भोळ्या भावड्या शेतकऱ्याला तुम्ही फसवून लालूच देऊन तुम्ही तुमचे पाच वर्ष काढून घेतात, अशी गत होऊन जाते. सरकार त्यांना आश्वासन देतं, शेतकरी त्या आश्वासनाला धरून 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 शेवटी शेतकरी त्याचा जीव देतो आणि त्याचा अंत होतो. पण ह्या सरकारला त्याची काळजी नाही आणि ही काळजी नाही. आपण जात जात करून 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 शेवटी आपला पूर्ण धर्म सुद्धा नष्ट करून येईल. मला ज्या वेळेस शाळेत शिकवल्या जात होतं त्या गोष्टी सुद्धा अंमलात येत नाही. ती शाळा नसतो शिकलो होतं ते बरं झालं असतं. कारण की ज्याचे ज्याचे शिक्षण झाले त्यांनी त्यांनी पूर्ण महाराष्ट्र लुटून काढला आणि घोटाळे करून त्यांनी त्यांची प्रॉपर्टी कमवून ठेवली. आणि जे शिकेल नाही ते तरी बरे, नसतो शिकलो तर ते पुरलं असतं. शेतकरी लय श्रीमंत आहे, शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज नाही, गरज नाही. राजकारणी पप्पा नाराज होतील रे भाऊ, ठेवा. ऑफलाईन चाललो मी आता, बस. शेतकऱ्याला न्याय देऊ नका, मराठ्याला देऊ नका.